जय भीम सर्वांना. आज आपण आलेलो आहे बीड या शहरामध्ये. बीड शहरामध्ये माननीय दौलतराव वानखेडे, आपण बघू शकता डी जी वानखेडे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, हे बीडमध्ये रिटायर्ड झालेले आहेत आणि आजपर्यंत वाचाल तर वाचाल नावाची चळवळ कित्येक वर्षापासून ते चालवत आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांना संपूर्ण माहिती घेणार आहोत की ही वाचाल तर वाचाल ही चळवळ केव्हापासून, कधी आणि कशा पद्धतीने चालू केलेली आहे. तर आपण या जय भीम सर, आपलं खूप खूप स्वागत आहे Sanvidhan Varta या आमच्या चॅनलवरती.
जय भीम सर, आभारी आहोत. आपलं देखील स्वागत आहे आमच्या बीडला.
अं,
आपली पहिलीच ही भेट असावी असं माझं मत आहे.
हो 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 अगदी अगदी.
तर आपलं देखील बीड शहरामध्ये ऐतिहासिक शहर बीड आहे, त्यामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
Yes yes yes. हा, yes, thank you thank you very much. तर अं, सर्वप्रथम मला हे जाणून घ्यायचं आहे, कारण आपल्याबद्दलच्या बऱ्याच बातम्या मी वेगवेगळ्या न्यूजपेपरच्या माध्यमातून वाचलेल्या आहेत आणि कित्येक वर्षापासून आपण एक वाचाल तर वाचाल नावाची चळवळ चालवत आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मला तुमच्याकडनं जाणून घ्यायची आहे. तर तुम्ही हे अं, म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ बनून तर तुम्ही काम करत होतातच, त्या व्यतिरिक्त ही सगळी चळवळ चालू कशी करावी, कशासाठी करावी, का करावी आणि कसं तुमच्या मनात आलं आणि केव्हापासून सुरू केली याची इत्थंभूत माहिती आपण मला द्या.
ठीक आहे सर, आभारी आहोत. आपण जे प्रश्न विचारले त्याचे माझ्या आकलनात जेवढे आहेत तेवढे त्याचे उत्तर मी आपणास देणारच आहोत.
हम्म. हम्म.
सर, मी दोन एकोणीसशे सहासष्ट ते दोन हजार तीन पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा रुग्णालयात, म्हणजे प्रथम उस्मानाबाद, ज्याचं नाव आता धाराशिव करण्यात आलेलं आहे, ठेवण्यात आलेलं आहे किंवा धाराशिव म्हणून मान्यता मिळालेली नावाला, आणि त्या तिथे दहा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर माझी बदली बीड या ठिकाणी झाली.
हम्म. हो. हम्म. अच्छा.
कारण माझेच जागेवर माझेच कलिग, माझेच क्लासमेट त्यांच्या मिसेसचं प्रमोशन झाल्यामुळे तिथं आले, म्हणून मी बीडला आलो, नाहीतर मला उस्मानाबाद किंवा धाराशिव सोडण्याची गरज पडली नसती.
हम्म. बर. बर.
तर असो, तर उस्मानाबादला मी असताना आणि मिलिंद सायन्स कॉलेजला विद्यार्थी मी असल्यामुळं डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराची, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची छाप माझ्यावर पडलेलीच होती.
हम्म. हम्म. हा.
आणि सुरुवातीपासून म्हणजे मला तीस ते पस्तीस रुपये स्कॉलरशिप मिळत होती. त्यामध्ये मी त्यावेळी मराठा केसरी, अजिंठा नावाचं औरंगाबादून प्रसिद्ध होणारं वर्तमानपत्र, ब्लिट्स करंजियाचं ब्लिट्स आणि ऑर्गनायझर म्हणजे जे समजा आर एस एस ग्रुप च जे वृत्तपत्र समजल्या जातं किंवा भारतीय जनसंघाचं त्यावेळेस काय नाव असेल त्याचं, ऑर्गनायझर हिंदी आणि इंग्रजीमध्ये निघत होते, ते देखील मी वाचत होतो.
हम्म. हो. हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि सुरुवातीपासून माणूस नावाचं एक माझगावकरांचं मास चार आण्याला एक मार्क्स पहिले पाक्षिक होतं, नंतर आठवड्याला निघत होतं, ते देखील मला वाचण्याचा म्हणजे सवय होती.
मासिक आहे. हा. अच्छा.
त्यामुळे वाचनाकडे माझा सुरुवातीपासूनच कल होता.
हा.
तर दोन तीनशे ते माणसं, ब्लीड्स, करंजियाचे हे साहित्य माझ्याजवळ मी जपून ठेवलेले होते.
हो हो.
तर दवाखान्यामध्ये सिरियस जे पेशंट असतात ते तर काही हालचाल करू शकत नाही किंवा हातात पेपर धरू शकत नाहीत, पण साधारण पेशंट म्हणजे मेडिकल साईडचे किंवा ऑपरेशन होऊन रिलॅक्स झालेले आहेत, रिकव्हरी होत आहे, अशा पेशंट हातात जर एखादं पुस्तक त्यांना दिलं तर ते विरंगुळा म्हणून वाचू शकत होते. म्हणून मी सर्वप्रथम धाराशिव म्हणजे त्यावेळेस उस्मानाबाद जिल्हा रुग्णालयामध्ये शंभर नावाचे जे मासिक होते, माणूस नावाचे, त्यात ओल्गा जागा झाला, भामरागड, अशा विविध मालिकेचे विवेचन त्याच्यामध्ये कंटिन्यू असायचं आणि ते वाचण्याला दिलं लोकांना, ते वाचून खूप आनंद झाला, पेशंट रिलॅक्स झाले. ते म्हणत ते पुस्तकं असतील तर आम्हाला आणखीन आणखीन वाचायला द्या. तर माझ्याजवळचं सर्व साहित्य मी त्यांना वाचायला देत होतो आणि डिस्चार्ज होताना ते परत देत होते, म्हणजे ते काही घरी घेऊन जात नव्हते.
बरोबर.
तर मग ते तसेच पुस्तकं मी जपून ठेवले आणि मग बिन टाइम माझी बदली बीडला झाली. बीडला झाल्यानंतर आमचा संपर्क प्राध्यापक म्हणजे देवगिरी प्रतिष्ठानचे सुप्रसिद्ध असे प्राध्यापक होते, परंतु देवगिरी प्रतिष्ठान त्यांनी शिक्षण करता स्थापन केली आणि त्यांनी आणि त्यांचे कलिग म्हणजे डॉक्टर्स, वकील राम गायकवाड, प्राध्यापक राम गायकवाड व इतर सगळीच मंडळी बहुजन समाजातली यांनी जोशाबा नावाचं एक वाचनालय सुरू केलं होतं आणि त्याचा वर्धापन दिन होता.
क्या बात.
त्या कार्यक्रमाला मी हजर होतो सर. आणि त्या जोशाबाची कल्पना जी होती किंवा त्यांचं ते वाचनालय हे ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा अंडर ग्रॅज्युएट या मुलाकरता होतं.
हम्म हम्म.
म्हणजे पुस्तकाची जी लेवल होती ती या लेवलच्या पुस्तकं तिथं ठेवलेले होते, एमपीएससीचे, युपीएससीचे अभ्यासाचे. तर मग मला तो कार्यक्रम संपल्यानंतर अशी कल्पना सुचली की आपण जो खालचा ग्रुप आहे, बीडला एक मोठं वाचनालय सर, सार्वजनिक वाडिया नावाचं वाडिया सार्वजनिक वाचनालय, पण ते शहराच्या मध्यभागी आहे आणि पेरीफेरीला जे काही गरीब वस्तीतले मुलं राहतात स्लम एरियात, तिथं येऊन ते पुस्तक नेणं वगैरे शक्य नाही किंवा त्याचे मेंबरशिप भरणं किंवा त्याचे होणं, फी कमी होती त्यांची, पाच रुपयेच होती.
हम्म. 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 हम्म.
मी माझ्या मुलाच्या नावावर जो सध्या प्राध्यापक आहे doctor Babasaheb Ambedkar commerce and economics कॉलेजला, त्याच्याकरता मी वरून ते वाचनालय लावलं होतं.
हम्म.
पण मी तिथं जवळ राहत असल्यामुळे लावू लावू शकलो.
हम्म.
पण पेरीफेरीला स्लम एरियामध्ये बीडच्या दूर दूर राहणाऱ्या मुलाबद्दल काय, मग माझ्याजवळ जे पुस्तकं होते म्हणजे मी वाचायला घेतलेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ग्रंथ सगळेच म्हणजे सर्व प्रकारचे भाग, पण ते उच्च मुलाकरता होते, इंग्रजीत होते.
हम्म. हम्म. अच्छा.
या लहान मुलांना मराठी कसं समजणार?
बरोबर.
म्हणून मी काय केलं, लहान म्हणजे लहान मुलं म्हणजे समजा तिसरी चौथी ते आठवी नववी दहावी पर्यंतचा गट निवडला आणि त्यांच्या लेवलला सुटेबल होतील असे पुस्तकं निवडून मी जवळजवळ स्वखर्चानी पुस्तकं जमा केले दोन चार पाचशे सुरुवातीला.
हा.
आणि त्या वाचनालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे वाक्य उच्चारलं होतं, वाचाल तर वाचाल, तर ह्या त्यांच्या थीमनं मला प्रेरणा मिळाली आणि मी वाचाल तर वाचाल फिरते मोफत वाचनालय.
वा. हा. हा. वा.
आता मी रिटायर झाल्यानंतर लोक म्हणायला गेले, आता तुम्ही कशाला फिरता हे पुस्तकं घेऊन? म्हणलं मी फिरत नाही, पुस्तकं फिरतात आणि तिथले जे स्थानिकचे मुलं आहेत ते त्याचा उपयोग करतात. फक्त वाचनालयाचं नाव आहे वाचाल तर वाचाल फिरते मोफत वाचनालय. सर, मी तुम्हाला सांगण्यामध्ये मला आनंद वाटतो की या वाचनालयाचे दोन हजार सोळा म्हणजे आम्ही चलो आमच्या बीडवासियांनी शंभर लोक एकत्रित आलो आणि चलो बुद्ध विहार अभियान राबवलं.
अच्छा.
म्हणजे चलो बुद्ध विहार हे अभियान राबवलं आणि प्रत्येक रविवारी दोन हजार पंधरा पासून म्हणजे ती तारीख असावी मला वाटतंय नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्याची, तर ह्या दोन हजार पंधराला चलो बुद्ध विहार म्हणजे पूर्व भागामध्ये एक आम्रपाली बुद्ध विहार आहे.
या. हम्म. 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 अच्छा.
म्हणजे पूर्व दिशेकडून आम्ही सुरुवात केली. म्हणजे सगळ्याच दिशा शुभ आहेत, अशुभ नाही, पण पूर्व जी स्लम एरिया आहे त्या ठिकाणी म्हणजे आमचं बुद्धबेट पाण्यामध्ये वाहून गेलं होतं, ती वस्ती नगरपालिकेनं वसवलेली आहे.
हम्म. हा. हम्म.
त्या वस्तूपासून आपण सुरुवात करावी म्हणून त्या विहारापासून आम्ही सुरुवात केली. त्या ठिकाणी वंदना वगैरे घेत होतो. असे दोन चार कार्यक्रम घेतल्यावर म्हणलं आपण नुसतं वंदनेचे कार्यक्रम घेऊन काही होणार नाही, आता आपण याच्या काहीतरी साथ देवावी म्हणून हा पुस्तकाचा वाचाल तर वाचाल फिरते मोफत वाचनालय सात फेब्रुवारी दोन हजार सोळा ला सुरू करण्याचं ठरलं.
बरोबर. वा वा वा.
म्हणजे रमाबाई जयंतीच्या दिनी हे सुरू करायचं ठरलं. पण ते दोन विहाराचे नाव रिजेम्बलिंग असल्यामुळे काय झालं सर, कोणत्या विहारात कार्यक्रम होईल हेच ठरलं नाही, म्हणजे कन्फ्युज झालं.
कळलंच नाही. हा.
आणि मग आम्ही फक्त ते वाचनालय त्या दिवशी सुरू करता आलं नाही. परंतु अं, सातला आम्ही त्या विहारात वंदना घेतली. त्या ठिकाणी एकत्रित कमी मंडळी आली होती, तिथे वंदना वगैरे घेतली, माता रमाईला आम्ही अभिवादन केलं. आणि नंतर पुढचा रविवार म्हणजे रविवारीच आम्ही ठरवले होते ना हे कार्यक्रम, तर सात नंतरचा रविवार चौदा रविवार होता, तो प्रकाश आंबेडकर नगर तो प्रोग्राम चाकआउट केलेला होता.
करेक्ट. हा.
त्या ठिकाणी मग पहिलं वाचनालय प्रकाश आंबेडकरच्या विहारामध्ये, इमामपूर रोडला ते प्रकाश आंबेडकर नगर आहे, सगळी मिक्स वस्ती आहे, स्लम एरिया आहे. तर त्या ठिकाणी छोटस विहार आहे, त्यामध्ये आम्ही वाचाल तर वाचाल फिरते मोफत वाचनालयाचं उद्घाटन प्राचार्य, डॉक्टर, वकील, इंजिनियर, आमचे प्राध्यापक रोडे सर, प्राचार्य बी टी प्रधान, त्यावेळेस ते प्राध्यापक होते, नंतर प्राचार्य म्हणून रिटायर झाले. अशी सर्व शिक्षण खात्यातली सामाजिक कार्यकर्त्यांच्या समोर या वाचाल तर वाचालच्या पहिल्या केंद्राचं उद्घाटन चौदा फेब्रुवारी दोन हजार सोळाला झालं. तेव्हापासून दर रविवारी ज्या ज्या विहारात आम्ही तो प्रोग्राम चॉकआउट केलेला होता त्या त्या ठिकाणी पन्नास ते शंभर पुस्तकाचा संच तिथल्या एखाद्या व्यक्तीला, म्हणजे शिक्षक असेल, रिटायर्ड असेल किंवा सेविका असेल, यांना तो सुपूर्द केला जात होता विथ लिस्ट आणि विथ रजिस्टर, विथ रेक्झिनची पेटी म्हणजे बॅग याच्यासह ते पन्नास ते शंभर पुस्तकाचा संच त्या ठिकाणी दिला जात होता. कार्यक्रमात सांगितलं जात होतं की हे पुस्तकं इथे राहतील, हे मॅट्रिकच्या लेवल पर्यंतच्या मुलाकरता आहेत, उच्च पुस्तकं लागत असतील तर माझ्या घराचा पत्ता, फोन नंबर, शिक्का त्या पुस्तकावर होते, तिथे कॉन्टॅक्ट करून घेऊन जाणे उच्च वर्गातल्या मुलांनी. पण लहान मुलाकरता ही पुस्तकं तीन ते दोन ते तीन महिने राहतील, त्यानंतर परत घेतल्या जातील कार्यक्रम घेऊन आणि नवीन संच दिले जातील आणि हा संच पुढच्या याच्यात जातो. अशाप्रमाणे माझ्याजवळ जवळजवळ तीन लाख रुपयाचे पुस्तकं म्हणजे मुलांच्या दृष्टीनं आवश्यक आहेत, ते वेगवेगळ्या लेखकाचे, त्याच्यात फुले शाहू आंबेडकर, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, संत गाडगे बाबा, सगळं आदर्श आपले जेवढे काही आदर्श महापुरुष आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन, नंतर शिक्ष वर गुरुजनांशी कसं वागावं, समाजात कसं वागावं, अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षण कसं घ्यावं, बाबासाहेबांनी किती खडतर परिस्थितीत शिक्षण घेतलं, अशा विविध विषयावरचे रामजी बाबा, बाबा असावे ते रामजी सारखे आणि पुत्र असावं तर डॉक्टर babasaheb ambedkar सारखा म्हणजे भीमरावासारखा, अशा विविध विषयावरचे एकाच पुस्तक नाव आहे सर, जर बाबासाहेब नसते तर मी रात्रीनं कातडच कातत बसलो असतो. ते पुस्तक वाचलं तर कितीतरी लोकांनी प्रेरणा घेतली की खरंच बाबासाहेबांनी शिक्षणाकरता किती कष्ट घेतलेले, आपण त्यांच्या मार्गाने जाणं किती महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि एकदम गरीब कुटुंबातले की ज्यांची आई वडील हातगाडी चालवतात आणि भाजीपाला विकतात, असे दोन मुलं जाधव नावाचे आणि त्यांची मुलगी, ते म्हणले की आम्हाला I S व्हायचं. त्यावेळेस ते सातवी आठवीत होते. आता ते पुण्याला ते शिक्षणाकरता गेले, पंच्याण्णव टक्के घेऊन ती मुलगी बलभीम कॉलेजमधून पास झाली बारावी, पण तिनं आर्ट घेण्याचं ठरवलं आणि I S I P such व्हायचं हे ठरवून ती पुण्याला अभ्यास करत आहे. आमचा जो महामानव ग्रुप आहे तो अशा किंवा आमचे रोडे सर नालंदा फाउंडेशनद्वारे त्यांनी देखील खूप कार्य केलेलं आहे, त्याबद्दल आमचे भोले साहेब माहिती देतीलच, आपण त्यांना भेटणारच आहोत. त्यांचं राजगृह घर आहे तिथे आपण भेट देणारच आहोत. मी अशी आपणास नम्र विनंती करतो की आमच्या इथल्या राजगृहाला, म्हणजे जे प्रतिरूप आहे राजगृह, केवळ राजगृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच झालं, निर्माण करू शकलो, असे आमचे भोले साहेब त्यांना देखील आपण भेटणारच आहोत. तर असो, तर हे वाचनालयाची जी प्रक्रिया कशी चालते म्हणजे त्या, आणि तुम्ही म्हणाल की हे विहारातच का तुम्ही सुरू करता, त्याचं कारण असं आहे की तिथं सर्व व्यवस्था असते, माईकची बसायची व्यवस्था, आमचे वासनिक खूप उदार आहेत, तर ते त्यांनी देखील जाहीर केलेले ज्या ठिकाणी विहार आहे पण मूर्ती नाही तिथं ते दान वडिलांच्या पर्यंत आठ चौऱ्याऐंशी मूर्ती दान करणार आहेत, त्यापैकी आठ केलेल्या आहेत. तसंच माझं ज्या ठिकाणी विहार तिथे आपलं केंद्र, तर बीड मध्ये जवळजवळ वीस बुद्ध विहार आहेत, त्या ठिकाणी हे वाचाल तर वाचालचे फिरते मोफत वाचनालय दोन हजार सोळा पासून सुरू आहेत. आणि पेरीफेरी माझं जन्मगाव बुलढाणा डिस्ट्रिक्ट मध्ये आहे, त्या देखील मी तिथे देखील मी वाचनालय सुरू केलंय, कारण मातृभूमी स्वर्गदपी गरीयसी म्हणतात, तर ते त्यांचं देखील ऋण फेडणं माझं कर्तव्य समजतो, म्हणून मी तिथे देखील वाचनालय सुरू केलेलं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी वासनिक साहेबांनी मूर्ती दिलेली आहे त्या त्या ठिकाणी मी परत न घेण्याच्या बेसिसवर पन्नास ते शंभर पुस्तकं त्या विहाराला देतो. असे मराठवाड्यातले आठ ठिकाणे आहेत की त्या ठिकाणी वाचनालय सुरू आहेत आणि आमच्या वासनिक साहेबांनी मूर्ती दिलेली आहेत. कोणाही मागणी केली की ते विशिष्ट फॉर्म भरून घेतात आणि मूर्ती देतात, त्या ठिकाणी वाचनालय देखील सुरू असतं. तर सांगायचा विषय असा की ह्या पुस्तकातून लहान मुलं खूप प्रेरणा घेतात. माता रमाईचं डॉक्टर बाबासाहेबांना आंबेडकरांना लिहिलेलं पत्र एक छोटं पुस्तक आहे सर, ते मादळभुईच्या संचामध्ये मी दिलं होतं. तर ते पत्र वाचून तिथल्या स्त्रिया तर ढसाढसा रडल्या आणि मला फोन करून विचारलं की बाबा हे पुस्तक असेल पंचवीस ते तीस पैशाचं किंवा पन्नास पैशाचं, परंतु इतकं उद्बोधक आहे आणि माता रमाईच्या विचारानं चालणं, त्यांचा त्याग, त्यांनी ज्यांनी चार चार मुलं त्यागलेत आपल्या समाजाकरता, जर बाबासाहेबाला त्यांनी धरून ठेवलं असतं, नका जाऊ फॉरेनला, नका शिकू, मी इथे एकटी राहते, गौऱ्या थापून तुम्हाला पैसे पाठवते, संसार चालवते, तर आपण कुठं असतो याचा विचार करा. ते पत्र वाचल्यावर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, असे मला फोन करून कळवलेलं आहे. म्हणजे मला ते पत्राचे उत्तर जेव्हा प्रतिक्रिया जेव्हा विद्यार्थी किंवा हे देतात तर पालक देतात, तर मग त्यावरून वाटतं की आपण योग्य मार्गावर आहोत, आपण योग्य तथा बाबासाहेबांनी केलेलं कार्याचं कणभर आपण करू शकणार नाही, पण त्या मार्गानं आहोत एवढं मला वाटतं आणि त्यामध्ये मी समाधानी आहे.
पालक.
मी एकटा कधीच काही करू शकत नाही. आमचं जे ग्रुप आहे दोनशे लोकांचा रिटायर मंडळीचा, त्यामध्ये आमचे महामानव ग्रुप चे अध्यक्ष आहेत भोले साहेब, नंतर कॅप्टन आठवले जे मिलिटरीतून रिटायर झालेले, त्यांच्याबद्दल तर मला तुम्हाला स्पेशलच मुलाखत घ्यावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला मी खास बोलवेल. आज जरा वेळेची अडचण आहे, नाही तर मग कॅप्टन आठवलेची मुलाखत तर तुम्हाला घेतलीच असती.
हो. नाही नाही.
असो, तर म्हणायचा उद्देश असा की कोणीही एकटं काम करू शकत नाही, त्याला सगळ्यांचं सहकार्य लागतं, एकजीवपणा लागतो, ध्येय, त्या ध्येयाकडे आपण सगळ्यांनी जायचं हे ठरलेलं असतं आणि त्या मार्गाने चालत असतो. निरपेक्ष बुद्धीने आमची ही सगळी मंडळी काम करते सर. त्यामुळं बीड जिल्ह्यातच नाही तर आमच्या मराठवाड्यात देखील आमच्या महामानव ग्रुपचं नाव चालू आहे. आणि हे वाचाल तर वाचाल वाचनालय जे माझ्या मुलांनी एक संस्था स्थापन केली होती त्याच्या अंडर मी चालवतोय. सर्व खर्च मी स्वतः करतो आणि मला हे कार्य बघून प्राध्यापक S M Salve sir, sorry ते एस एम ॲडव्होकेट आहेत ते, उत्तमराव साळवे सर ते उपप्राचार्य आहेत वीर सावरकर विद्यालयाचे. नानाभाऊ हजारे डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर आहेत. जी एम भोले सर ते पुस्तकाचा व्यवसाय करत होते, नागपूरहून आणत होते आणि ते पुस्तकं त्यांच्याजवळ डुप्लिकेट मध्ये होते, डबल टिबल कॉपीज. त्यांनी मला त्यांच्या एक एक दोन दोन कॉपीज निम्म्या किमतीत दिल्या, म्हणजे ना नफा ना तोटा, तुम्ही त्याचा उपयोग करा म्हणून मला त्यांनी दिल्या. एक नया पैसाही त्यांनी त्याच्यात नफा कमावला नाही.
क्या बात.
ज्या किमतीत त्यांनी आणले होते त्याच किमतीत मला किंवा त्याच्यापेक्षा कमी किमतीत दिले असतील असं मला वाटतंय, त्यांनी ते पुस्तक दिले. त्यामुळे आता तुम्ही बघत असाल की पुस्तकच पुस्तकं आहेत.
हो हो.
हा तीन हजार पुस्तकं माझ्याजवळ सध्या शिल्लक आहेत की ते मी असे देतो.
क्या बात. हा.
तर ज्या ज्या वासनिकनी, साळवे साहेबांनी आणि ज्यांना हे वाचाल तर वाचालची कल्पना तमली, ते मला न विचारता, मी विनंती न करता ते शंभर पन्नास पुस्तकं भेट देतात. मी त्याची नोंद घेतो, त्याच्यावर नोंद करतो. तर ह्या पुस्तकातून प्रेरणा घेऊन विद्यार्थी अभ्यासाच्या मागे लागलेले आहेत आणि एकही पुस्तक गहाळ होत नाही. ते मी रजिस्टर दिलेले असते, फक्त तिथली जी व्यक्ती आहे ती कोणाला दिली, त्याचा मोबाईल नंबर नसेल, मोबाईल नंबर तर नुसार, कारण ते त्या एरियातलीच मुलं असतात, त्याच्यामुळे ते पुस्तक गहाळ होण्याचा काही कोणीतरी घेऊन जात आहे असं नाही, म्हणजे देणार नाही असं नाही. आणि एखाद्याला पाहिजे असेल तर मी प्रत्येक कार्यक्रमाला जे देतो ते भेट म्हणून हे पुस्तकच देतो सर.
क्या बात.
आमचा आम्ही ठरवलेलंच आहे, कोणाचा सत्कार असो, कार्यक्रम असो, गृहप्रवेश असो, लग्न समारंभ असो, तर त्रिशरण पंचशील हा जीवन मार्ग आणि बाबासाहेबांचं लिखित बुद्ध पूजा पोट ज्या पाठ ज्याच्यामुळं आपण दररोज ते म्हणलं पाहिजे आणि त्यानुसार आचरण केलं पाहिजे, असे पुस्तकं मी सम्राट अशोक सम्राट पेपर मधले जे जे महत्वाचे लेख आहेत ते संकलित करून ठेवलेले आहेत.
क्या बात.
एकही सम्राट पेपर मी विकत नाही, त्याची पूर्ण कॉपी म्हणजे कोणाला जर एखाद्याला त्याच्यात पीएचडी करायची असेल सम्राटवर तर माझ्याजवळ तो साठा उपलब्ध आहे.
वा.
हा, आणि सम्राटचे जे संपादक ते माझ्या मुलाचे मित्रच असल्यासारखे होते, त्यामुळे मला ते प्रेम आहे आणि सम्राट तर सुरुवातीपासूनच माझ्याकडे आहे.
क्या
तर सांगायचा मुद्दा असा की जे जे काही म्हणजे दुसऱ्याच्या फायद्याचं असेल ते मी संग्रहित करतो, त्याच्या झेरॉक्स करून त्याचे पुस्तकं विनामूल्य करतो. तर सम्राटच्या अंक माझं क्रेडिट त्याच्यात काही नाही, संकलित सौजन्य सम्राट पेपर असं टाकतो आणि ते फ्री मध्ये आतापर्यंत हजार ते दीड हजार संच मी वितरित केलेले आहेत.
क्या बात.
किंवा बीडमध्ये आमचं जे प्रियदर्शी धम्मसंस्कार शिक्षण संस्था आहे ती धम्म प्रचार आणि प्रसाराकरता अग्रेसर आहे. त्यांचे डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी हे अध्यक्ष आहेत आमच्या, त्याचा मी आजीवन सभासद आहे. भंते धम्मशील थेरो हे सेक्रेटरी आहेत आणि आमचे प्राध्यापक रोडे सर हे उपाध्यक्ष आहेत. आणि आम्ही सुरुवातीचे सव्वीस लोक जे फाउंडर म्हणतो ना आपण, म्हणजे संस्था स्थापन करण्याचे आजीवन सभासद आहोत, की त्यातमध्ये महामानव धर्मगुरूचे डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळे आहेत.
हो.
तर ते कार्य देखील खूप जोरात आहे आणि त्या ठिकाणी जे जे कार्यक्रम होतात त्यामध्ये आमच्या सर्वांचा सहभाग असतो. त्यामध्ये जेवढी मदत करायची असेल तेवढी आमच्या परीनं करतो. सगळं दानातून होतंय ते. ते देखील एखाद्या वेळेस आपण त्या ठिकाणी जेव्हा नेक्स्ट टाइम आपण याल सर, तर प्रियदर्शी धम्मसंस्कार शिक्षण संस्था, आमचे डॉक्टर प्राध्यापक रोडे सर आणि तिथले भंते धम्मशील यांची आपण अवश्य भेट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊ. आता बाकीच्या जे आमचा जो महामानव दोन ग्रुपचे जे काही कार्य आहे ते मी न सांगता आमचे आदरणीय भोले सर सांगतील अशी, आणि आपण त्यांना भेट देणारच आहोत, तर ते याबद्दल माहिती देतील.
होय.
या पुस्तकांचा चांगला फायदा होत आहे, यातच मी माझं समाधान मानतो. एकोणचाळीस आहेत, आता आमच्या वासनिकनी चौऱ्याऐंशीच आव्हान केलेलं आहे वारी.
वा,
तर माझं आता मी माझं रनिंग वय ऐंशी आहे, याच्या नंतरची धुरा आमची तरुण मंडळी सांभाळणार आहे, पण ते सांभाळून नक्कीच चौऱ्याऐंशी फिरते वाचनालय तर नक्की सुरू करतील असे मी त्यांच्याकडून, माझ्या वारसाकडून आणि माझ्या मित्रमंडळीकडून त्यांनाच मी हे सोपवणार आहे.
ग्रेट.
ते चौऱ्याऐंशी वाचनालय करतील असे मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, माझे दोन शब्द थोडक्या मोडक्या भाषेत ऐकून घेतलात, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय भीम सर.
जय भीम. अतिशय सुंदर आणि चांगली संकल्पना आपण ज्या पद्धतीने राबवत आहात आणि इतक्या वर्षापासून राबवत आहात, दोन हजार सोळा पासून तर आज दोन हजार पंचवीस नऊ वर्ष झालेले आहेत. आणि या वयामध्ये म्हणजे आफ्टर तुमचं रिटायरमेंट झाल्याच्या नंतर आज ऐंशीव्या वर्षापर्यंत सुद्धा तुम्ही इतकं मेहनतीनं हे सगळं कार्य करत आहात, याचा आम्हाला म्हणजे खूप मोठा गर्व आहे आमच्यासाठी की तुम्ही हे सगळं काम करता. महत्वाची गोष्ट मला एक सांगायची आहे, माझी एक इंडियन सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन नावाची संघटना आहे. ही संघटना ज्यावेळेस स्थापित करण्यात आली होती त्या संघटनेचं मेन उद्दिष्ट आम्ही हे ठेवलं होतं की जे मुलं म्हणजे विहार हे सगळे उघडे झाले पाहिजे, कारण विहारामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये होतं काय की ज्याचं विहार असते तोच फक्त त्याचा मालक असतो आणि त्या ठिकाणी बाकी लोक येऊ शकत नाही किंवा ते फक्त वंदना प्रार्थनेपुरतंच तेवढं तिथे असतं. त्याचा जर का उपयोग हे जे पहिल्या वर्गापासून तर बाराव्या वर्गापर्यंत जे पोरं शिकतात, म्हणजे समजा सातवी आठवी नववीतल्या पोरांनी पहिली ते सहावी पर्यंतच्या पोरांना जर शिकवलं किंवा सातवी आठवी नववी वाल्यांना दहावी अकरावी बारावी वाल्यांनी जर शिकवलं तर ही संकल्पना खूप मोठ्या प्रमाणात तिथं वाढीस लागेल. आणि लहानपणापासून यांना बुद्धवंदना, भीम विचार, बुद्ध विचार हे सगळे आपल्याला त्यांना सांगता येईल. ही संकल्पना माझी होती आणि मी ती संकल्पनेवरती आजपर्यंत काम करतो. जर का आपण जर हे वाचाल तर वाचाल जे फिरते वाचनालय चालवत आहात त्या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्यासोबतच जर ही संकल्पना जर आपण राबवायला घेतली आणि विहारामध्ये मुलांना दानपट्ट्यापासून सांगतो तुम्हाला, म्हणजे Curriculum as well as extra curriculum ह्या दोन्ही ऍक्टिव्हिटीज जर का तुम्ही त्यांना दिल्यात आणि त्यांच्यासोबत म्हणजे हा जो प्रचार प्रसार पुन्हा चालू केला सर्व विहारामधनं, तर खूप मोठी एक जो बदल आहे तो घडून येऊ शकतो पुढच्या याच्यात.
सर, मला आपल्याला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की करोना काळामध्ये, म्हणजे याबद्दल आमचे भोले साहेब बोलतीलच, तर मुलांना ऑनलाईनच शिक्षण होतं, गरिबाच्या मुलाजवळ मोबाईल नव्हते, त्यामुळं त्यांना एकत्रित येण्यावर देखील बंदी होती.
बरोबर. हो.
परंतु जेव्हा लॉकडाऊन उठलं त्यानंतर आम्ही विचार केला की या मुलांच्या शिक्षणाचं काय, मोबाईल नाही, शाळा सुरू नाही, तर आम्ही दोन ठिकाणी मोफत शिकवणी वर्ग चालू केले, शिक्षक नेमले आणि त्यांचे पगार मानधन, पगार म्हणण्यापेक्षा, कारण पगार तर आम्ही देऊ शकत नाही सरकारी नियमाप्रमाणे एवढं, पण मानधन देऊन दोन ठिकाणी म्हणजे rajgruh बुद्ध विहार मोंढा परिसर, म्हणजे ज्या ठिकाणी सगळे मजूरच वस्ती आहे, आणि प्रकाश आंबेडकर सुरू केला. तिसरा देखील आता एक तारखेला केला, त्याबद्दल आमचे भोले साहेब सविस्तर बोलणारच आहे.
Yes yes yes.
तर ही प्रेरणा देखील आम्ही घेतली आणि प्रत्येक विहार हे संसाराचे संस्काराचे केंद्र व्हावे हा उद्देश ठेवूनच आम्ही दर विहारामध्ये कार्यक्रम घेतो. आणि आम्ही तिथल्या लोकल बॉडीची जी बॉडी असते त्याच्यामध्ये इंटरफिअर करत नाही. आम्ही आमचा प्रोग्राम कळवतो, आम्ही त्या लोकल बॉडीमध्ये आपण जसं म्हणता ना डिस्प्यूट असतात, ते त्या ठिकाणचे मालक असतात, त्याच्यामध्ये आम्ही एक शब्द इंटरफिअर करत नाही आणि हे कार्यक्रम घेतो, त्यामध्ये उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो. आणि आमचे बीडचे विषय विहार एकदम म्हणजे कार्यान्वित आहेत हे सांगण्याचा देखील मला खूप आनंद होत आहे.
ग्रेट सर, अतिशय छान आणि सुंदर संकल्पना आणि चांगली चर्चा आपल्यासोबत झाली, त्याबद्दल आपले फार फार धन्यवाद. मी माझ्या संविधान वार्ताच्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हा जो उपक्रम आहे जे दौलतराव वानखडे साहेब या ठिकाणी बीडमध्ये चालवत आहे, असा उपक्रम आपण सर्वांनी सुद्धा आपापल्या शहरात, आपापल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवावा आणि संविधान वार्ताला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं. ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता बातमीला शेअर करावं आणि लाईक सुद्धा करावं. आणि आपल्याला बातमी आवडली असेल तर तुमचा कॉमेंट मला फार अत्यंत आवश्यक वाटतो की त्या कॉमेंटमध्ये आपण जरूर लिहावं की तुम्हाला ही बातमी कशी वाटली आणि हे तुम्ही करू शकणार की नाही करू शकणार. धन्यवाद. मी
सर, पुन्हा एक मी आपणास एक मुद्दा सांगायचा राहिला. आमचं जे काही हे कार्य आहे तर आमचे इथले जे काही वर्तमानपत्र आहेत, मग ते राज्य लेवलचे असो किंवा स्थानिक असो किंवा सायंकाळी निघणारे असो, ते इतका उत्तम प्रतिसाद देतात, त्यामुळे हे लोकांपर्यंत पोहोचतं आणि ते लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे आम्हाला जी भरघोस मदत होते, कारण हे सगळं आमचं म्हणजे बाकीचे कार्यक्रम महामानव ग्रुप हे दानातून चालतात, हा, तर त्याला भरघोस सहाय्य मिळण्याचं जे कार्य आहे ते केवळ आणि केवळ इथली जी लोकलची जी प्रसार माध्यम आहेत किंवा वर्तमानपत्र आहेत, या सर्वांचे मी आभार मानतो.
प्रचार प्रसार हो. हो.
आणि त्यांनी इथून पुढे देखील आमचं कार्य जर लोकांच्या उपयोगी आहे असं त्यांना वाटतच आणि वाटतच राहील तर त्यांना ते प्रसिद्धी योग्य प्रकारे देतात. मी त्या सर्वांचे देखील आभार मानतो, आपले देखील आभार मानतो. जय हिंद.
धन्यवाद. मी विनोद कांबळे, संविधान वार्ता, मुख्य संपादक, बीड.